नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय D S news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की राज राजकारणामध्ये कोणीही कोणाचा शत्रू नसतो आणि कोणीही कोणाचा मित्र नसतो. आजचा शत्रू उद्याचा मित्र आणि आजचा मित्र उद्याचा शत्रू सुद्धा होऊ शकतो. हे महाराष्ट्राच्या राजकारणानं गेल्या पाच वर्षामध्ये आपल्याला दाखवून दिलेलं आहे. वास्तविक पाहता महाराष्ट्राच्या राजकारणाचा इतिहास जर यापूर्वीचा पाहिला तर अनेक मित्रपक्ष हे आज शत्रुपक्षामध्ये उभा आहेत आणि अनेक शत्रुपक्ष हे आज मित्र होऊन सत्तेमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि विशेष म्हणजे राजकारणामध्ये ज्या मंडळींनी विरोधाला विरोध एवढंच तत्व पाळले, आपली मात्र वैयक्तिक मैत्री मैत्री जी जपलेली आहे तो माणूस राजकारणात मोठ्या पदावर गेलाय, हाही इतिहास आहे. आणि यामध्ये एक नाव येतं ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार यांचं. शरद पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पुरोगामी विचारसरणीनं जरी काम करत असले तरी भारतीय जनता पार्टीसारख्या हिंदुत्ववादी पक्षासोबत, udhav Thackeray यांच्या हिंदुत्ववादी शिवसेनेसोबत सुद्धा त्यांचे घनिष्ठ संबंध आहेत. देशातल्या वेगवेगळ्या राज्यातल्या वेगवेगळ्या पक्षासोबत सुद्धा शरद पवार यांनी आपले जे काही संबंध आहेत ते कायम टिकवलेले आहेत. वास्तविक पाहता शरद पवार यांनी काँग्रेससोबत आपली जी काही राजकीय वाढ या ठिकाणी केलेली आहे, काँग्रेसला सोडून ते बाजूला गेले, त्यांच्यासोबत अनेक पक्ष अनेक मित्र हे काँग्रेसला सोडून वेगवेगळे पक्ष स्थापन करून बसलेले, परंतु या लोकांचं काँग्रेसच्या नेत्यांसोबत जरी जमत नसलं तरी शरद पवार यांच्यासोबत जमतं, हे संपूर्ण महाराष्ट्राला या ठिकाणी माहिती आहे. हे सांगण्याचं कारण यासाठी आहे की अजित पवार यांनी शरद पवार यांना सोडून आपला एक वेगळा गट भारतीय जनता पार्टीसोबत नेलेला आहे आणि त्यामध्ये सत्तेमध्ये ते जाऊन बसलेले आहेत. पहिले अडीच वर्षाच्या या भारतीय जनता पार्टी एकनाथराव शिंदे यांच्या सरकारमध्ये अजित पवार हे सहभागी होऊन उपमुख्यमंत्री सुद्धा झाले होते. परंतु दरम्यानच्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या विरोधात अजित पवार यांच्या पक्षानं निवडणूक लढलेली आहे आणि त्याच पद्धतीनं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा शरद पवार हे महाविकास आघाडीकडून तर अजित पवार हे महायुतीकडून या ठिकाणी लढलेले आहेत. आणि या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की महायुतीचं सरकार आलेलं आहे, Devendra Fadanvis हे मुख्यमंत्री झाले, अजित पवार आणि eknath Shinde हे उपमुख्यमंत्री झालेत. असं जरी झालं असलं, सत्ता जरी स्थापन झाली असली तरी अजूनही राज्यातलं मंत्रिमंडळ तयार होत नाहीये. कोणत्या पक्षाचे कोणते आमदार मंत्री होतील, कोणत्या पक्षाला कोणते मंत्रिमंडळ मिळतील या संदर्भात सुद्धा अद्याप निर्णय झालेला नाहीये. का निर्णय होत नाही या संदर्भातला अनेकांच्या मनामध्ये प्रश्न आहे. परंतु अनेक गोष्टी महाराष्ट्रामध्ये घडतायत, तशाच दिल्लीमध्ये सुद्धा घडतायत. दिल्लीमध्ये लोकसभेचं अधिवेशन आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांचे केवळ दहा आमदार आलेले आहेत, परंतु लोकसभेला आठ खासदार त्यांचे विजयी झाले आहेत. शरद पवार हे दिल्लीमध्ये पोहोचलेले आहेत, अधिवेशनाच्या तयारी त्या ठिकाणी करतायत, अनेक पक्षांची अनेक नेत्यांशी ते चर्चा करतायत, वेगवेगळे मुद्दे लोकसभेमध्ये येणार आहेत. परंतु बारा डिसेंबर हा शरदचंद्र पवार यांचा जन्मदिवस आहे, म्हणजे त्यांचा वाढदिवस. या वाढदिवसाला सुद्धा अनेक राजकीय मंडळी त्यांना भेटीसाठी आलेले आहेत. तसं जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचे नेते सुद्धा शरद पवार यांच्या भेटीला गेले. त्यामध्ये राष्ट्र देशाचे गृहमंत्री असलेले अमित शहा यांनी सुद्धा शरद पवार यांची भेट घेऊन शुभेच्छा दिलेल्या आहेत.
हे सगळं जरी घडत असलं तरी आणखीन एक घडामोड घडलेली आहे, कारण महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदे यांनी सरकारमध्ये मी सहभागी होईल की नाही किंवा उपमुख्यमंत्री पद घेईल की नाही यासाठी तीन ते चार दिवस भाजपला ताटकळत ठेवलं होतं. म्हणजेच एकंदरीत शपथविधी होईपर्यंत एकनाथराव शिंदे हे मंत्रिमंडळात असतील की नाही असतील असाच प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहत होता आणि शेवटच्या चार तासामध्ये त्यांना निर्णय भारतीय जनता पार्टीच्या सूचनेवरून घ्यावा लागला आणि उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतलेली आहे. परंतु काही मंत्रिपदासाठी ते अडून बसलेले आहेत, ठराविक विभाग त्यांना पाहिजे आहेत, त्यामध्ये गृहमंत्री पद हे त्यांना पाहिजे असं सुद्धा आपल्याला समजतंय. आणि म्हणून एकनाथराव शिंदे हे जे काही मंत्रिमंडळ किंवा विभाग मागतायत ते विभाग त्यांना द्यायचे की नाही द्यायचे यावरती भारतीय जनता पार्टीमध्ये वरिष्ठ पातळीवर दिल्लीत चर्चा होते. अजित पवार गटाला कोणते पद द्यायचे या संदर्भात सुद्धा चर्चा आहे. आणि नेमकंच मुख्यमंत्री असलेले Devendra Fadanvis यांनी अमित शहा यांची भेट घेतलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये मोठी घडामोड जी घडलेली आहे ती म्हणजे शरद पवार यांच्या विरोधात लढलेले अजित पवार, ज्यांनी शरद पवारांची राष्ट्रवादी पक्षही काढून घेतलेला आहे, चिन्हही काढून घेतलेले आहे, न्यायालयीन लढाई सुद्धा त्यांच्या विरोधात लढलेले आहेत. अजूनही न्यायालयीन प्रक्रियेमध्ये ही लढाई एकमेकांच्या विरोधात सुरू आहे. असं असताना ज्या शरद पवारांना कधीही न्यायालयासमोर उभा राहायची वेळ आली नव्हती ती अजित पवारांनी शरद पवारांसमोर आणली होती, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. अजित पवार यांच्या नेत्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या विरोधात टोकाची टीका केलेली आहे, आक्रमकपणे भाषणं केलेली आहेत. आणि असं असताना विधानसभेची निवडणूक लागली, निकाल जरी लागला असला तरी अजित पवारांनी शरद पवार यांची भेट घेतली नव्हती. परंतु बारा डिसेंबर हा वाढदिवसाचा औचित्य साधून अजित पवार गट शरद पवारांच्या भेटीला दिल्लीमध्ये पोहोचलेला आहे. अजित पवार ज्यावेळेस शरद पवार यांच्या भेटीला गेले त्यावेळेस त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार असलेले प्रफुल्ल पटेल, त्यानंतर महाराष्ट्राचे आमदार छगन भुजबळ, सुनील तटकरे जे की राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि विद्यमान खासदार राज्यसभेच्या सुनेत्रा पवार या सुद्धा त्यांच्यासोबत होत्या. एकंदरीत अजित पवार यांनी शरद पवारांची भेट घेतलेली आहे, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. परंतु या दोघांमध्ये जे काही जिव्हाळ्याचे संबंध आहेत हे पुन्हा एकदा दिसून आलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की रोहित पवार यांचा विजय झाल्यानंतर अजित पवार हे त्यांना भेटले आणि दोघांची भेट झाल्यानंतर त्यांनी रोहित पवार यांना सांगितलं, पाय पड आणि माझ्यामुळे तू वाचलास, मी जर एक सभा घेतली असती तर तुझं काय झालं असतं, असं सुद्धा अजित पवार या ठिकाणी बोललेले आहेत. म्हणजे याचा अर्थ असा की रोहित पवार यांच्या मतदारसंघामध्ये अजित पवार यांनी जर सभा घेतली असती तर रोहित पवार पराभूत झाले असते हे अजित पवारांना माहीत होतं आणि म्हणूनच कदाचित त्यांनी रोहित पवार यांच्या मतदारसंघामध्ये सभा घेतलेली नाही. याचा अर्थ त्यांना विजयी होण्यासाठी एनकेन प्रकारे त्या ठिकाणी सहकार्य केले असं त्यांच्या वक्तव्यातून त्या ठिकाणी निघतंय. विधानसभेचं एक घटना आपल्याला मी या ठिकाणी सांगेल की जयंत पाटील जे की राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, ते आपलं भाषण त्या ठिकाणी विधानसभा अध्यक्षाच्या अभिनंदनाचा ठराव मांडत असताना, आपली प्रतिक्रिया देत असताना अजित पवार यांच्या बाजूनं आणि एकनाथराव शिंदे यांच्या गटाकडून सुद्धा त्यांच्यावर काही त्या ठिकाणी कॉमेंट्स होत होते आणि त्यांनी उत्तर दिलं अजित पवारांना की राष्ट्रवादी काँग्रेसचा मूलमंत्र आहे योग्य वेळी योग्य निर्णय, त्यामुळे आमचा पक्ष योग्य वेळी योग्य निर्णय घेईल. आता हे जर सगळे संकेत पाहिले तर शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील का ही चर्चा महाराष्ट्रामध्ये आहे. आणि याच पार्श्वभूमीवर अजित पवार हे शरद पवार यांना वाढदिवसाच्या निमित्तानं दिल्लीमध्ये जाऊन भेटलेले आणि त्या ठिकाणी सलोख्याचे आपले रिलेशन, आपले संबंध आहेत हे त्यांनी या ठिकाणी दाखवून दिलेले आहे. यातून एक गोष्ट घडते की अजित पवार यांच्या सोबत गेलेले जे आमदार आहेत, जे की मातब्बर नेते आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, ते अजित पवारांना जेवढं जवळचं मानतात त्यापेक्षा अधिक पटीनं ते शरद पवारांच्या जवळचे आहेत, कारण शरद पवारांनी त्यांना उभा केलेलं आहे. आणि शरद पवारांच्या सोबत जे आमदार राहिलेले आहेत, जयंत पाटील आहेत, जितेंद्र आव्हाड आहेत, आणखी काही नेते आहेत, ते सुद्धा अजित पवारांना शरद पवारांनी इतकंच मानतात. परंतु तत्वानुसार दोन पक्ष वेगळे झाल्यानं या आमदारांमध्ये सुद्धा नेत्यांमध्ये सुद्धा दोन गट पडलेले आहेत. परंतु अजित पवार आणि शरद पवारांची दिल्लीत ज्यावेळेस भेट झाली त्यावेळेस दोन्ही आमदारांना या ठिकाणी आनंद आणि समाधानच वाटला असेल अशी या ठिकाणी माझी भावना आहे. मित्रांनो, अजित पवार आणि शरद पवार जर एकत्र येत आहेत, एकत्र भेटतायत, यापूर्वी सुद्धा त्यांनी एकमेकांच्या भेटी घेतलेल्या आहेत, हे सगळं घडत असताना दिल्लीमध्ये दोघं एकत्र भेटतायत, मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या अनेक नेत्यांना आजही वाटतंय की शरद पवार यांनी महायुतीसोबत आलं पाहिजे, त्यांचे आमदारही आपल्यासोबत आले पाहिजे. जर राष्ट्रवादी काँग्रेस पूर्ण ताकदीनं दोन्ही एकत्र येऊन जर भारतीय जनता पार्टीसोबत आली तर या ठिकाणी एकनाथराव शिंदे यांची भाजपला सत्तेमध्ये गरज राहणार नाहीये. एकनाथराव शिंदे हे भाजपला मुळात नकोयचे, एकनाथराव शिंदे म्हणण्यापेक्षा शिवसेना ही भाजपला सत्तेत नकोचे, याचं कारण सुद्धा मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगेल. परंतु परिस्थिती अशी झाली आहे की अजित पवार शरद पवार भेटतायत, अमित शहा शरद पवारांना भेटतायत, एकीकडे ते सगळं चाललं असताना महाराष्ट्रामध्ये ज्या udhav Thackeray यांच्या शिवसेनेला सोडून एकनाथराव शिंदे बाजूला गेलेले आहेत, हे मात्र एकमेकांवर टोकाची टीका करतायत. लोकसभेमध्ये सुद्धा एकमेकांविरोधात बोललेले आहेत, विधानसभेला सुद्धा एकमेकांच्या विरोधात बोललेले आहेत आणि अद्यापही दोघांची एकही भेट एकत्रितपणे झालेली नाहीये. कोणत्याही कारणानं एकनाथराव शिंदे आणि udhav Thackeray हे एकत्र आलेले नाहीयेत, एकमेकांना ते बोललेले नाहीत. या उलट शरद पवार आणि अजित पवार मात्र एकमेकांना भेटतायत, एकमेकांना बोलतायत, त्यांचे आमदार सुद्धा एकमेकांकडे जातायत. ही वस्तुस्थिती आहे. शरद पवार यांचे आमदार असतील किंवा त्यांचे प्रमुख नेते असतील हे सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना जाऊन भेटतायत, एकनाथराव शिंदे यांना जाऊन भेटतायत. आपल्याला माहिती आहे जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा निकालानंतर एकनाथराव शिंदे यांची भेट घेतलेली आहे. ही वस्तुस्थिती आहे. तसं जर पाहिलं तर एकनाथराव udhav Thackeray यांचे आमदार, यांचे नेते आजही भारतीय जनता पार्टी आणि एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेला भेटत नाहीयेत. म्हणजेच एकीकडं udhav Thackeray आणि eknath Shinde यांना गाफील ठेवून किंवा बेसावध ठेवून दिल्लीमध्ये अजित पवार आणि शरद पवार एकमेकांना भेटतायत, भारतीय जनता पार्टीचे नेते भेटतायत, यामध्ये काहीतरी शिस्त आहे हे या ठिकाणी घडामोड लक्षात येते. आणि जर शरद पवार आणि अजित पवारांचं मनोमिलन झालं, ते जर भाजपसोबत जाण्याचं जर ठरलं तर udhav Thackeray तर बाजूला पडलेच, परंतु एकनाथराव शिंदे हे सुद्धा सत्तेतून बाहेर फेकल्या जातील ही वस्तुस्थिती आहे. आज जरी ही घडामोड घडत नसेल तरी भविष्यात मात्र ही घडामोड घडू शकते आणि त्याचा पाया आज दिल्लीमध्ये शरद पवार यांच्या वाढदिवसाच्या दिनानिमित्त रोवला गेलाय का असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. म्हणजेच एकीकडं ठाकरे आणि शिंदे यांना बेसावध ठेवून दिल्लीमध्ये पवार काका पुतण्याच्या ज्या भेटीगाठी होत आहेत यामध्ये नक्कीच काहीतरी रहस्य दडलेले असं माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतंय की शरद पवार आणि अजित पवार या काका पुतण्यांची दिल्लीमध्ये जी झालेली भेट आहे यामध्ये काही रहस्य आहे का? आणि महाराष्ट्रामध्ये udhav Thackeray आणि eknath Shinde दोघांनाही बेसावध ठेवून शिवसेनेचा पुन्हा एकदा घात करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी करतंय का? तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि ती अत्यंत अभ्यासपूर्ण असते. मित्रांनो, जाता जाता परत एक विनंती करेल की आपण डी एस news चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा आणि जर विषय आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असतील तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना ते शेअर करा, व्हायरल करा आणि डी एस न्यूजला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.